सावनेर तालुक्यात स्वस्त धान्य दुकानातील ई पॉज मशीनचे सर्व्हर गेल्या काही दिवसांपासून डाऊन असल्यामुळे धान्य वाटप व ई केवायसी करण्यात अडचण निर्माण होत आहे. ई पॉज मशीनचे सर्व्हर व्यवस्थित चालत नसल्याने शिधापत्रिकेची ई केवायसी करण्यासाठी शिधापत्रिका धारकांना आपल्या कुटुंबासह तासनतास स्वस्त धान्य दुकानात ताटकळत बसावे लागत असल्याचे चित्र शहर तसेच ग्रामीण भागातील स्वस्त धान्य दुकानात बघावयास मिळत आहे. शिधापत्रिका धारक आपल्या कुटुंबासह ई केवायसी करण्यासाठी स्वस्त धान्य दुकानांमध्ये जात आहेत, परंतु मागील काही दिवसांपासून सर्व्हर डाऊन असल्यामुळे तसेच दररोज इतर तांत्रिक अडचणींमुळे ई केवायसीच्या प्रक्रियेत व्यत्यय येत आहे. ई केवायसी न झाल्याने शिधा मिळणार की नाही असा प्रश्न शिधापत्रिका धारकांना पडला आहे. शासनाने वेगवेगळ्या योजना एकाच वेळी कार्यान्वित केल्यामुळे सर्व्हर डाऊन झाले आहे. परिणामी सावनेर तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार व शिधापत्रिका धारकांची अक्षरशः तारांबळ उडत आहे. असाच प्रकार रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी सकाळच्या सुमारास कोदेगाव येथील स्वस्त धान्य दुकानात दिसून आला. येथील दुकानात सकाळी नागरिक धान्य घेण्यासाठी तर काही ई केवायसी करण्यासाठी गेले असता ई पॉस मशीनचे सर्व्हर डाऊन असल्यामुळे तासनतास बसून वाट पाहत पाहावी लागत असल्याचे चित्र दिसून आले. यावेळी सावनेर तहसीलदार यांच्याशी संपर्क साधला असता शिधापत्रिका ई केवायसी सर्व्हर डाऊन असल्याने या संदर्भात पुरवठा विभाग वरिष्ठांना कळविण्यात आले आहे. यावर वरिष्ठांकडून उपाययोजना करून तांत्रिक अडचण दूर करून लवकरच ई केवायसीचे सर्व्हर सुरळीत करण्यात येईल असे मत मलिक विराणी, तहसीलदार सावनेर यांनी व्यक्त केले. MCN news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर.